नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत भव्य मोफत रोग निदान शिबिर संपन्न. एकता हॉस्पिटलचे डॉक्टर आय. एस. पठाण यांचा स्तुत्य उपक्रम. दिनांक 3/10/2024 रोजी Daryapur शहरातील सुप्रसिद्ध Ekta multispeciality hospital and nursing home Daryapur यांनी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत भव्य मोफत रोग निदान शिबिर बुद्ध विहार शिवर, तालुका Daryapur, जिल्हा अमरावती येथे आयोजित केले होते. या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय इंजिनियर नितेश वानखडे, सचिव युवक काँग्रेस महाराष्ट्र यांची उपस्थिती लाभली व नितेश वानखडे यांचे शुभ हस्ते शिबिराचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले होते. या शिबिराला प्रसिद्ध डॉक्टर स्वप्नील चव्हाण, हृदय व मधुमेह तज्ज्ञ, doctor I. S. Pathan, doctor Asafiya Pathan, doctor Zakir, doctor Farazuddin, पत्रकार गणेश ताखरे, इम्रान पठाण, संचालक एकता हॉस्पिटल आरोग्य मित्र सतीश आवारे, शुभम आठवले, सचिन गवई, शेख जमीर, काशिफ खान, सोएब अख्तर आणि एकता हॉस्पिटलमधील डॉक्टर टीम उपस्थित होती. या शिबिराला प्रामुख्याने कैलास चौरपगार, माजी सैनिक सुनील भाऊ नितनवरे आणि शिवरमधील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांचे सहकार्य लाभले. या शिबिरात ECG, रक्ताच्या तपासण्या व औषधी मोफत देण्यात आले. या शिबिराचे सर्व रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
असतील, आमचे मित्र गणेश भाऊ साखरे असतील आणि त्यांची जी टीम होती त्या टीमला कोरोनाच्या काळात काय काम केलं हे तुम्हाला माहीत असेलच. म्हणजे ज्या पेशंटला कोणी घेत नव्हतं, ज्या पेशंटला इलाज म्हणजे उपचारानंतर ज्याचा मृत्यू झाला होता त्या मृत्यूला अंतिम संस्कार त्याच्या परिवारही करत नव्हते. अशा परिवाराचा, अशा लोकांचा अंतिम संस्कार डॉक्टर इक्बाल पठाण, आमचे मित्र गणेश भाऊ साखरे आणि त्यांची पूर्ण टीम करत होते. म्हणजे जेव्हा सगळे लोक.